स्वर्ण भैरव ज्वेलर्स Karjat, 20 वर्षांची स्वर्णिम परंपरा. आता सोने खरेदीसाठी पनवेल आणि मुंबईला जाण्याची गरज नाही. आपल्या आवडीचे डिझाईन्स मिळवा स्वर्ण भैरव ज्वेलर्स कर्जतमध्ये, तेही खास ऑफरसह. दागिन्यांच्या खरेदीवर 0% मेकिंग चार्जेस. ग्राहकांना होणार 7 ते 8 हजारांचा फायदा. ऑफर 10 ऑगस्ट 2024 पर्यंत लागू. चला तर मग आजच भेट द्या स्वर्ण भैरव ज्वेलर्सला. पत्ता: स्वर्ण भैरव ज्वेलर्स, महावीर पेठ, Karjat रेल्वे स्थानकाजवळ, Karjat, Raigad.
नमस्कार, मी विकास मिरगण. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खरं तर कर्जतची ओळख पर्यटन सुंदर वडापाव ओळख अशी कर्जतची ओळख वेगवेगळ्या Karjat शहराची ओळख होत असते. मात्र ह्यावेळेला Karjat शहराची ओळख जर आपण बघितली, टपऱ्यांचं शहर असं ओळख होताना दिसून येते. त्यामुळे कर्जतच्या जर आपण चार फाट्यापासून मोठ्या प्रमाणात जर गेलो, मुद्रे असेल किंवा आमराईपर्यंत किंवा तिकडे कोंढाण्यापर्यंत मोठ्या प्रमाणात टपऱ्यांचं शहर म्हणून कर्जतची ओळख होतं की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे. एकीकडे तुम्ही चार फाट्यावर जे ट्रॅफिक होते म्हणून तिकडचं बांधकाम जे आहे हॉटेल ते पूर्णपणे तोडलेलं आहे का ट्रॅफिक होते, त्यामुळे तिकडचे धंदे तुम्ही उद्ध्वस्त केले. मात्र जिथे जर आमराईपासून जे दहिवलीपर्यंत जर आपण बघितलं तिथे मोठ्या प्रमाणात टपऱ्या निर्माण झालेल्या आहे. ह्या टपऱ्या नेमके आशीर्वाद कुणाचा आहे हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळे बरेच जणांचे जिथे टपऱ्यांचं शहर म्हणून आता ओळख होती की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात टपऱ्या निर्माण झालेल्या आहेत. Karjat नगर परिषद काय करते असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. त्यामुळे कर्जतचे मुख्याधिकारी काय करतात, त्यामुळे हा नेमकी आशीर्वाद कुणाचा आहे? काही लोक आमदारांची माणसं म्हणून तिथले लोक वसुली करतायत, काही नगरसेवक आहेत जिथले आमराईमधले असेल किंवा दहिवलीमधले नगरसेवक आहेत ते टपरेवाल्यांकडून 5,000 घेत आहेत, कोण 10,000 रुपये घेत आहेत. त्यामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहे. कर्जतची ओळख जी आहे ती चांगली आहे. त्यामुळे शहरापासून मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होते आणि मुळामध्ये गरज नसताना तुम्ही टपऱ्या पुन्हा रस्त्याला उभा करण्याचं काम सुरू आहे. आमदार काय करतायत, Karjat नगर परिषदेचे मुख्याधिकारी काय करतात, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. आणि विरोधी पक्षनेते आहे की नाही हा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसून आहे. त्यामुळे पूर्णपणे कर्जतमध्ये ट्रॅफिक होते, पूर्ण प्रश्न निर्माण झाले. कर्जतच्या हातगाड्यांचा प्रश्न तसाच निर्माण झालेला आहे. त्यामुळे कुठेतरी बदललं पाहिजे. कुणाच्या लोकांच्या आहारी जाऊन अशा प्रकारचे निर्णय होत असतील, त्याच्यावर कुठल्या उपाययोजना होत नसतील तर हे दुर्दैवी आहे. आपण केवळ मतासाठी असं करणं हे चुकीचं आहे. त्यामुळे आपण जर पुन्हा दहिवलीतून गेलं तर मोठ्या प्रमाणात आजूबाजूला दोन्ही पद्धतीने मोठ्या प्रमाणात तिकडे नदीच्या पात्रामध्ये अनधिकृत पद्धतीने बांधकाम करतायत लोक. हे कोण लक्ष देत आहे? कर्जतकरांना आहे की नाही कोणी वाली? केवळ अशा प्रकारे कर्जतचं राजकारण होत असेल तर हे चुकीचं आहे, हे दुर्दैवी आहे. त्यामुळे मतदारांनी सुद्धा सुज्ञ राहणं आवश्यक आहे. हे त्यामुळे तिथे जे टपरेवाले आहेत ते नेमके आमदारांची माणसं आहेत का, विरोधी पक्षनेत्यांची आहेत का? काही लोक म्हणतात आमदारांचे त्यांना पाठिंबा मिळताना दिसून येत आहे. काही जे नगरसेवक आहेत ते 5,000 10,000 रुपये घेतात, त्यामुळे मोठ्या प्रमाणात टपऱ्यांचं जे शहर निर्माण झालेलं आहे हे कुठं तरी थांबलं गेलं पाहिजे. ठीक आहे, VikasNama कुणाच्या उपजीविकेवर प्रश्न निर्माण करत नाही आहे, त्यामुळे पूर्णपणे जर कुणाच्या उपजीविकेवर VikasNama प्रश्नचिन्ह करत नाही, पण जे चुकीचं चाललंय ते चुकीचं चाललेलं आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्या टपऱ्या वाढत आहेत. कारण कुणाच्या पोटावर आम्ही पाय देण्याचा प्रयत्न मुळीच करत नाही, पण जे चुकीचं आहे ते भविष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी टपऱ्या लागतील. रॉयल गार्डनची इथे मोठ्या प्रमाणात टपऱ्या लागलेल्या आहेत. मग कर्जतमध्ये एखादा पर्यटक असेल, एखादी प्रवासी येत असेल तर आजूबाजूला सगळं टपऱ्यांचं शहर म्हणून कर्जतची ओळख होईल. ठीक आहे, काही बाजूला किंवा ज्या नगरपालिकेने एक नियमावली तयार केली पाहिजे जिथे बाबा 100 मीटरपासून 200 मीटरपासून 50 मीटरपासून इथे तुम्ही टपऱ्या लावा, इथे ट्रॅफिक होणार नाही, अशा दृष्टीने नियोजन केलं पाहिजे. जो तो उठतो टपरी टाकतो, 5,000 रुपये घेतो, 10,000 रुपये घेतो, कुठेही टपऱ्या बांधायचे, कुठेही चालेल. नगरपालिका काय करते हा प्रश्न आहे ना. म्हणजेच Karjat नगरपालिकेची मुदत आता संपली असली तर जानेवारीमध्ये, मात्र हे करतंय कोण, याला वाली आहे की नाही, हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्यामुळे कर्जतकरांनी हे मुद्दे बोलले पाहिजे, कारण पूर्णपणे टपऱ्यांचं शहर जर कर्जतची ओळख होत असेल, मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होऊ शकते आणि माणूस एखादा पर्यटक असं सुंदर स्वच्छ असं शहर आहे, मस्तपैकी सुंदर असं पावसाळ्यामध्ये सुंदर असं पर्यटन बहरलेलं आहे, मस्तपैकी आमदारांनी चांगले रस्ते सध्या ते टकाटक केलेले आहेत, असे सुंदर आपली गाडी जात असताना आजूबाजू सगळे टपरे इकडे टपरे तिकडे टपरे, हे कुठं तर थांबलं गेलं पाहिजे, यावर कोणी तर आवाज उठवला गेला पाहिजे. तर मुळामध्ये Karjat नगरपालिकेत नगरसेवक असताना ते काही कामाचे नाही, काही बोलतच नाही, काही मुद्देच मांडत नाहीत. मी तर आतापर्यंत पत्रकारिता करत असताना कुठल्या मुद्द्यावर फार नगरसेवक आक्रमकपणे बोलले असं तर मला आठवत नाही. हे लोकांपर्यंत गेले, केवळ नगरपालिकेतल्या नगरसेवकाने अभ्यास करून तरी बोलावं, मुद्दे घ्यावे लोकांचे. केवळ हे तर प्रश्नचिन्ह आहेत, कुठलाही आक्रमक नेता बोलत नाही, हे कुठं तर थांबलं गेलं पाहिजे. कुठल्याही नगरसेवकांना पुढे आपण आमदार व्हावा असं स्वप्नसुद्धा पडताना दिसून येत नाही, हे दुर्दैवी गोष्ट आहे. कारण नगरसेवकांनी एक आक्रमक होऊन पूर्णपणे नगर परिषदेचे जे प्रश्न आहेत ते आक्रमकपणे मांडलेले पाहिजे, ते कुठेही मांडताना दिसून येत नाही. सगळ्यांचे जे काय चाललेले सगळे टक्केवारी कामाच्या बाबतीमध्ये हे कुठं थांबलं गेलं पाहिजे, यावर कुठं तरी आवाज उठवला गेला पाहिजे. त्यामुळे कुणाला कर्जतकरांना काय पडलंच नाही, कर्जतकरांचा कोणी वाली आहे की नाही, हे सगळे प्रश्न पत्रकार म्हणून मला पडलेले आहेत, जनसामान्यांना सुद्धा पडलेले आहेत. पण मात्र ज्यावेळेला योग्य वेळ येतील त्यावेळेला हे कर्जतकर दाखवून देतील अशी मला अपेक्षा आहे. तुर्तास धन्यवाद.